भारत माता की जय. नाही मित्रांनो, आज आपण ज्या मातीत राहतो, ज्या मातीत खातो, ज्या मातीत खेळतो, त्या मातीचा जयकारा असा वाटला पाहिजे. या परळीच्या पवित्र या देवभूमीमध्ये वर्षानुवर्षा हा गरीब माणूस म्हणजे तरसलेला, विकासापासून दूर राहिलेला आणि या सत्तेचा भोग घेत असलेल्या लोकांचे कान उघडले पाहिजे, असा हा जयकारा या मातीतून निघाला पाहिजे. भारत माता की. आज उपस्थित आदरणीय मंच, आपल्या लोकसभेचे लाडके उमेदवार बजरंग बाप्पाजी सोनवणे, आमच्या बीड विधानसभेचे आमदार माननीय संदीपजी क्षीरसागर, येथील माजी मंत्री गायकवाड साहेब आणि या उपस्थित मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, माझे सहकारी माननीय दादासाहेबजी सोनवणे जिल्हा उपाध्यक्ष, आमचे सचिव जिल्हा रामदासजी जमाले, या परळी तालुक्याचे आमचे तालुका अध्यक्ष व्यंकटजी मुंडे आणि आमच्या बीड या परळी तालुका आणि केज विधानसभेचे तालुका उपाध्यक्ष माननीय रमेशजी गुट्टे, या इथं बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आम आदमी पार्टी काय आहे हे आपल्याला सर्वांना सांगण्याचं गरज नाहीये. आम आदमी पार्टीचा इतिहास काय आहे हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं सर्वात जास्त जर भीत असाल तर आम आदमी पार्टीला भीते, हे वास्तव आहे. जरी ही आम आदमी पार्टी देशातील दोनच राज्यामध्ये सत्तामध्ये आहे, परंतु सर्वात मोठा जर घात करण्याचं काम केलं असेल तर या आम आदमी पार्टीमध्ये, आम आदमी पार्टीवरती या भारतीय जनता पार्टीनं घात केलेला आहे. ज्या देशामध्ये जर कोणी काम करत असेल, या देशामध्ये शिक्षणामध्ये जर काम केलं असेल तर आम आदमी पार्टीच्या मनीष सिसोदिया जे दिल्लीचे उपमुख्यमंत्री होते, त्यांनी शिक्षणावरती काम केलं गेलं आणि याच भारतीय जनता पार्टीनं त्या भीतीपोटी सामान्य माणसाचं लेकरू, सामान्य माणसाची लेकरं सरकारी शाळेमध्ये शिकली नाही पाहिजे, सरकारी शाळेत शिकली आणि अधिकारी बनली नाही पाहिजे आणि जर अधिकारी बनले तर यांना प्रश्न विचारले नाही पाहिजे, म्हणून त्या मनीष सिसोदिया यांना पाठीमागील एक वर्षापासून जेलमध्ये टाकण्याचं काम या भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. याला या देशातून उखडण्यासाठी आणि या देशातून हद्दपार करण्यासाठी आज आम आदमी पार्टी या इंडिया आघाडी सोबत आहे.
या देशामध्ये जर आरोग्यावरती काम केलं असेल तर आम आदमी पार्टीनं काम केलेलं आहे. माननीय सुराजी जैन आहेत आमच्या दिल्लीचे आरोग्यमंत्री. या आरोग्यमंत्र्याने मोहल्ला क्लिनिक ही संकल्पना राबवली आणि अख्ख्या दिल्लीमध्ये गल्लोगल्ली दवाखान्याचं जाळं पसरवण्याचं काम केलं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम या भारतीय जनता पार्टीनं केलं. कारण की हे काम गरिबाचे करू शकत नाही, पण त्या गरिबाच्या कामामध्ये अडथळा घालण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी. या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी आम आदमी पार्टी या इंडिया आघाडी सोबत आहे. पाठीमागे बघा, दिल्लीमध्ये सरकारनं गोरगरिबांसाठी लाईट मोफत दिली, पाणी मोफत दिलं, बसेस मोफत केल्या, परंतु एक बीजेपी सरकार बनलं, अरविंद केजरीवाल यांचं सरकार गरिबांना रेवड्या वाटते. अरे बाबा हो, हे गरिबांना रेवड्या वाटते आणि लाईट मोफत देते, बस मोफत देते, शिक्षण मोफत देते, आरोग्य मोफत देते, तरी सुद्धा सरकार फायद्यामध्ये आहे. एवढा लक्षात ठेवा. जर एवढं मोफत देऊन फायद्यामध्ये राहत असेल आणि ही सर्व टॅक्स भरून भारतीय जनता पार्टी आणि जर या हे फुकट देऊ शकत नाही तर मग घोटाळेखोर कोण आहे ही विचार करण्याची गरज आहे. एक लक्षात असू द्या, या भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्याची हीच वेळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपण प्रचंड बहुमतानं तुतारी या चिन्हावरती शिक्का मारून विजयी करायचंय आणि या भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचं. आज लक्षात असू द्या, जर आम्ही शिक्षण मोफत देऊ शकतो, पाणी मोफत देऊ शकतो, शाळा मोफत करू शकतो आणि जर ह्या जगातली सर्वात मोठी पार्टी आपल्या स्वतःला भारतीय जनता पार्टी समजत असेल तर दोन राज्यामध्ये सत्ता असणाऱ्या पार्टीपासून तिला मुंगळे का लागतात हा देखील विचार केला गेला पाहिजे. फक्त ते भीती आहे, जर भ्रष्टाचार का नाम एक ही होगा, भ्रष्टाचार का काल एक ही होगा, वो केजरीवाल होगा. और इस देश के अंदर 27 भारतीय जनता पार्टी को भगाना है तो आने वाले चुनाव में तुतारी चिन्ह पर मोहर लगाकर प्रचंड बहुमत से विजय करो और बप्पा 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 साहेब सोनवणे को विजय करेंगे. आता एक आमच्या विधानसभेच्या संदीप भाई क्षीरसागरांनी गेल्या विधानसभेमध्ये एक नारा लावला होता, बजरंग बली की. जोरात येऊ द्या, जोरात येऊ द्या. आज सोमवती अमावस्या आहे, या पवित्र भूमीमध्ये मिटिंग होते आणि या आजूबाजूला ऐक गपचीप बघत बसून ऐकलेल्या लोकांचे कान उघडे झाले पाहिजे. बजरंग बली की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील भाषणासाठी मी आमंत्रित करते.